आज श्री गणेश चतुर्थी निमित्त राज्यभरात गणेशोत्सवाची मोठी धामधूम सुरू आहे. आकर्षक गणेश मूर्ती खरेदी करण्यासाठी गणेश भक्तांनी मोठी गर्दी केल्याचे चित्र राज्यभर आज पाहावयास मिळत आहे. तर तितकेच सुंदर गणेश सजावटीचे साहित्य खरेदी करण्यासाठीही गणेश भक्तांनी गर्दी केली आहे. पाथर्डी तालुक्यातील तिसगाव येथील बाजारपेठ तर अक्षरशः गणेश भक्तांनी फुलून गेल्याचे चित्र आज पाहावयास मिळाले. पाथर्डी तालुक्यातील नेहमीच गुणवत्तेत अग्रेसर असणाऱ्या शिवलीला ग्रामीण प्रतिष्ठान देवराई संचलित स्वामी विवेकानंद विद्यालय निंबोडी येथे पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा केला जात आहे. यावेळी वाजत गाजत या गणेश मूर्तीचे स्वामी विवेकानंद विद्यालयात आगमन झाले. स्वामी विवेकानंद विद्यालयात पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा केला जात असून विशेष म्हणजे विद्यार्थ्यांनी स्वतः शाडू मातीपासून गणेश मूर्ती बनवली असल्याने विद्यार्थ्यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. तर पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करत असल्याचा आनंद विद्यार्थ्यांमध्ये पाहावयास मिळाला.
आमच्या शाळेत कार्यशाळा झाली. शा शाळेत इको फ्रेंडली गणपती कसे बनवायचे ते आम्हाला आम्हाला आमच्या शिक्षकांनी समजवले, ते आम्हाला समजले देखील समजले देखील. शाडू मातीचे गणपती कसे बनवायचे हे आम्हाला कार्यशाळा झाल्यानंतर कळाले. इको फ्रेंडली गणप प्रदूषण होऊ नये म्हणून आम्ही इको फ्रेंडली गणपती बनवले. आम्हाला खूप आनंद झाला. आम आ- आमच्या सर्वांच्या आमच्या सर्वांच्या बोलण्यातून, वागण्यातून तो कळत देखील होता. आम्हाला खूप आ त्यामुळे आम्हाला खूप आनंद झाला.
आम्ही सर्व स्वामी विवेकानंद विद्यालय निंबोडी चे विद्यार्थी आमच्या शाळेचे संस्थापक आदरणीय पालवे सर यांच्या मार्ग मार्गदर्शनानुस नुसार आम्ही आमच्या शाळेत प पर्यावरणीय गणपती ग ब गणपती बसवतो. ह्या या वेळेस या वेळेस मुलांना मुलांमध्ये वेगळ्या प्रकारचा आनंद आहे.
जसा मी या या शाळेमध्ये आहे तसा दरवर्षी आमच्या शाळेमध्ये इको फ्रेंडली गणेश उत्सव साजरा केला जातो. इको फ्रेंडली गणेश मूर्ती तयार केल्यामुळे पर्यावरणाला हानी पोहोचत नाही. प्रदूषणात प्रदूषणाला हद्दपार करून आम्ही आमच्या शाळेमध्ये गणेश मूर्ती स्थापन करतो.
शिक्षकांनी प्रत्येक मुलांना इको फ्रेंडली गणपतीचे महत्त्व कळवून दिले आहे. त्यातील आम्ही समजले की विसर्जनानंतर जे गणपती आपण विसर्जित करतो ते दुकानातील गणपती लवकर विसर्जित होत नाही. त्यांची वि विटबाजी होते व ते लवकर विसर्जित विसर्जित होत नाही. त्यामुळे नदी व हवामानचे प्र प्रदूषण होते. त्यामुळे हवामानचे प्रदूषण होऊ नये म्हणून आम्ही शाळेमध्ये इको फ्रेंडली गणपती, त्यामध्ये शाळेत व घ घरीसुद्धा आम्ही इको फ्रेंडली गणपती बसवले आहेत.
इको फ्रेंडली गणपती बसवलेला आहे. मी आमच्या आई वडिलांना सांगणार आहे आणि मित्रमैत्रिणींना सांगणार आहे की इको फ्रेंडली गणपती बसवा.
स्वामी विवेकानंद विद्यालय निंबोडी येथे शिवलीला ग्रामीण प्रतिष्ठान देवराईचे अध्यक्ष अंकुश पालवे, सचिव मनीषा पालवे मॅडम, स्वामी विवेकानंद पूर्व प्राथमिकच्या मुख्याध्यापिका छाया सरोदे मॅडम, स्वामी विवेकानंद प्राथमिकच्या मुख्याध्यापिका सुवर्णा बारवेकर मॅडम, स्वामी विवेकानंद माध्यमिकच्या मुख्याध्यापिका सुरेखा जाधव मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यालयामधील सर्व शिक्षक शिक्षिका हा गणेशोत्सव यशस्वी करण्यासाठी विशेष मेहनत घेत आहेत. विद्यार्थ्यांमध्ये एकता आणि पर्यावरणाच्या दृष्टीने हा गणेशोत्सव महत्त्वाचा असल्याचे यावेळी संस्थेच्या सचिव मनीषा पालवे मॅडम यांनी सांगितले.
ग्रामीण प्रतिष्ठान संचलित स्वामी विवेकानंद विद्यालयामध्ये आज गणेश चतुर्थी या दिवशी गणेशाचे आगमन झालेले आहे. तर हा गणेश उत्सव सोहळा या विद्यालयातील विद्यार्थी खूप छान प्रकारे आनंद घेत आहेत. तर आपल्या या स्वामी विवेकानंद विद्यालयातील जे छोटे विद्यार्थी आहेत, मोठे विद्यार्थी आहेत, यांच्या मनामध्ये आपल्यामध्ये एकता, सर्व धर्म समभाव हे बीज रोपावे यासाठी हा गणेशोत्सव खूप मोठ्या सोहळ्यात आणि आनंदात साजरा करत आहोत. त्याबरोबरच आपल्याला निसर्ग पण जोपासायचा आहे, निसर्गाची जपवणूक करायची आहे. त्यासाठी का शाळेमध्ये पर्यावरणपूरक गणपती योजना गणपतीची योजना केलेली आहे. तर कार्यशाळा घेऊन यामध्ये शाडूच्या मातीच्या गणपतीपासून सर्व विद्यार्थ्यांनी स्वतःच्या हाताने गणपती बाप्पांची मूर्ती तयार केलेली आहे आणि सर्व विद्यार्थ्यांच्या घरी व आपल्या शाळेतही त्या शाडू मातीपासून बनवलेलाच गणपती गणपतीची प्राणप्रतिष्ठापना केलेली आहे. निसर्गाचं यामधून संवर्धन आणि जपवणूक पण होणार आहे.
पर्यावरणपूरक गणेशोत्सव आणि विद्यार्थ्यांनी स्वतः बनवलेल्या गणेश मूर्ती यामुळे यंदाच्या गणेशोत्सवात निंबोडीच्या स्वामी विवेकानंद विद्यालयाने परिसरात आदर्श निर्माण केला आहे. विद्यार्थ्यांचे आणि त्यांच्या सर्व मार्गदर्शक शिक्षकांचे परिसरात सध्या कौतुक सुरू आहे. या गणेशोत्सवामुळे विद्यार्थ्यांमध्ये एकता निर्माण होऊन पर्यावरणाचे संवर्धन होईल हे नक्की. Jindagi News network, Tribhuvanwadi, Pathardi.
Ganpati Bappa Mangalmurti, Ganpati Bappa Mangalmurti.
शैक्षणिक, सामाजिक, राजकीय घडामोडींचे आपले हक्काचे व्यासपीठ, सत्य आणि परखड बातम्यांसाठी जिंदगी न्यूज नेटवर्क.